चांदूर बाजारात सध्या चोरी व घरफोडीच्या प्रमाणात कमालीची वाढ झाली. गेल्या आठवड्यात गवळीपुऱ्यात क्वालिटी चिकन दुकान व घरातील एक लाखाच्या घरफोडीची शाई वाळते न वाळते तर दोन दिवसांपूर्वी चांदूर बाजारात एकाच रात्री तीन घरांना अज्ञात चोरट्यांनी लक्ष्य केले. रात्रीला पोलिसांची गस्त असताना शहर व परिसरात चोरीच्या घटना सतत घडणे याने शहर बीट व पोलीस प्रशासनाच्या कारवाईवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. चांदूर बाजारातील आनंदनगर, छत्रपतीनगर परिसरात चोरट्यांनी एकाच रात्री तीन घरांना निशाणा बनविले. ज्यात पहिल्या चोरीच्या घटनेची माहिती सौ मीना विजय ठाकरे यांना त्यांच्या कॉलनीत राहणाऱ्या रवींद्र चौधरी यांनी फोनवर दिली. घर मालक आपल्या नातेवाईकांकडे मांगलिक कार्यात सहभागी होण्यासाठी गेले होते. घराला कुलूप लागल्याचे दिसताच चोरट्यांनी घराचा मागील दरवाजा उघडून घरात प्रवेश करून चोरीच्या घटनेला अंतिम स्वरूप दिले. या चोरट्यांनी रोख राशी पाच हजार रुपये तथा सहा ग्रॅम सुवर्ण आभूषण चोरांनी लंपास केले. इतकेच करून चोरटे थांबले नाहीत तर त्यांनी घरातील शिजलेल्या अन्नातून जेवणही घेतल्याचे घटनास्थळावर दिसले. दुसऱ्या घटनेत सुरेंद्र दवे यांचा परिवार काकाच्या घरी अंत्यसंस्कार कार्यक्रमात गेले होते. याची संधी साधून चोरट्यांनी या घरालाही आपले लक्ष्य करून घरातील साहित्य लंपास केले. तर घरमालकाच्या घरातील अलमारीत ठेवलेले दागिने व रोख अशी चोरट्यांच्या नजरेतून सुटली. तर तिसऱ्या घटनेत चोरट्यांनी अजाबराव मोहिते यांच्या बजाज डिस्कवर लाल रंगाची क्रमांक एम एच पस्तीस एक्स शून्य एक सात आठ बाईक लंपास केली. याची तक्रार घरमालकांनी चांदूर बाजार ठाण्यात केली असून पोलिसांनी तीनशे एकतीस व तीनशे पाच बी एन एस अन्वये अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करून ठाणेदार सूरज बोंडे यांच्या मार्गदर्शनात प्रकरणाची चौकशी सुरू केली आहे. चिमुकल्यांच्या खाऊच्या पैशावरही मारला ताव. चांदूर बाजारमध्ये छत्रपतीनगर निवासी सुरेंद्र दवे यांच्या बालकाने आपल्या गल्ल्यात सुमारे अडीच हजाराच्या दरम्यान जमा केलेली रोख राशीवरही या चोरट्यांनी हात साफ केला. तर बालकाच्या वाढदिवसानिमित्त भेट स्वरूपात मिळालेली सोन्याची अंगठी, पेंडॉल आदी लहान लहान सोन्याचे आभूषण ज्याचे वजन सुमारे चार ते पाच ग्रॅम असल्याचे सांगितले जात आहे, ती रोख राशी चोरून नेली. AS news महाराष्ट्रकरिता चांदूर बाजार येथून प्रतिनिधी सागर सवडे.